रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पखवाजावर वाजला जाणारा त्रिताल आपण शिकणार आहोत. तर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि शेअर पण करा, जेणेकरून ज्यांच्यापर्यंत पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत पण पोहोचतील शेअर केल्याने. तर चला, जास्त वेळ आपण घालवत नाही, आपण बोल बघूया आणि तो कसा वाजतो ते पण तुम्हाला दाखवतो. काही काही शब्द थापेने वाजणार आहेत, काही काही शब्द चाटेमध्ये वाजणार आहेत आणि तिट शब्द आहे तो त्याच्यामध्ये उलटा वाजणार आहे, उलटा तिट चाटेमध्ये. तर ते तुम्हाला ते पण दाखवेन तुम्हाला. चल चला बघा, धा ग हा थापेत वाजेल पहिला धा, धा ग. आता इथून उलटा तिट वाजणार आहे, तिट धा. हा धा पण उलटा चाटेमध्ये वाजणार आहे. परत एकदा बघा सुरुवातीपासून, धा ग तिट धा, उलटा तिटा, धा ग तिट धा. पुढे बघा चाटेमध्ये धा धा. आता याच्यामध्ये धा हा चाटेमध्ये वाजणार आहे, त्याच्यामध्ये अजून दुसरा धा आहे तो थापेमध्ये वाजणार आहे, धा धा. परत बघा, धा धा. परत एकदा बघा, धा ग तिट धा, धा धा. घिन, घिन शब्द, घिन. नाक, आता ना चाटेमध्ये वाजणार आहे आणि क बंद वाजणार आहे. घिन नाक, नाक, परत नाक, नाक. आता उलटा तिट आहे, तिट तिट, उलटा तिट, तिट तिट. तीन, आता इथून थापेत वाजणार आहे, तीन ताक, तीन ताक, तिट धा न ता गे न, इथून थापेमध्ये वाजणार आहे. परत एकदा बघा, थोडा तुम्हाला कठीण वाटेल बोलतो, पण एकदा बसला तर खूप छान वाजेल. परत एकदा बघा, धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग. परत एकदा दाखवतो तुम्हाला बघा. धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन. मित्रांनो, मी जेव्हा तुम्हाला लिहून देईल त्या लिहून देण्यामध्ये तिकडे तुम्हाला त्याचं मी उलटा तिट कोणता वाजणार आहे, चाटेमध्ये धा कोणता वाजणार आहे ते पण मी त्याच्यामध्ये लिहून देणार आहे. प्रत्येक बोलाच्या वरती त्याचं मी तुम्हाला समजेल असं मी करून देणार त्याच्यामध्ये. तर तुम्ही ते बघा आणि तुम्ही तसं वाजवण्याचा प्रयत्न करा. परत एकदा बघा. धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा. याला थोडं स्पीड मध्ये वाजून दाखवतो बघा. धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन. परत एकदा तुम्हाला दाखवतो स्लो मध्ये वाजून बघा. धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गेन. परत एकदा बघा. धा ग तिट धा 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 घिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गिन धा ग तिट धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा न ता गिन ग तिट धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा न ता गिन धा तिट धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा न ता गिन धा तिट धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा. त्याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे. धा ग तिट धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा धा तिट धा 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 तिट ता तिट धा न ता गिन धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा. हा पखवाजावर वाजवणारा त्रिताल असल्यामुळे त्रितालातला जो जय जय राम कृष्ण हरी असतो त्याच्यामध्ये हा पखवाजावर एकदम भरधास्त वाजतोय. त्याच्यामध्ये त्याचे प्रकार पण असे खूप चांगलेच आहेत, भरधास्त वाजणारच आहेत. तर तुम्हाला एकदा परत दाखवतो बघा. धा ग तिट धा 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 गिन नक नक तिट तीन ताक तिट धा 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 धा.
धा
धा. मित्रांनो, अशा प्रकारे हा बोल वाजतोय. परत एकदा स्लो मध्ये तुम्हाला वाजून दाखवतो शेवटचं. परत एकदा लक्ष द्या. धा ग तिट धा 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 गिन नाक नाक तिट तीन ताक तिट धा न ता गिन क तिट धा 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 गिन नक नक तिट तिन ताक तिट धा न ता गिन. त्याचा प्रकार बघा, धा ग तिट धा तिट धा तिट तिट ताक तिट तिट ताक तिट धा न ता गिन. तो प्रकार आहे, त्या प्रकारामध्ये सर्व तिट थापेने वाजणार आहेत आणि सरळ वाजणार आहेत. त्याच्यामध्ये धा पण सगळे थापेमध्येच वाजणार आहे प्रकारामध्ये. धा ग तिट धा तिट धा तिट तिट ताक तिट तिट ताक तिट धा न ता गिन धा ग तिट धा तिट धा तिट तिट ताक तिट तिट ताक तिट धा न ता गिन. याच्यामध्ये प्रकार जो आहे एकच प्रकार दिलाय त्याच्यामध्ये, तर तो पूर्ण सरळ तिट वाजणार आहे आणि धापण त्याच्यामध्ये थापेनेच वाजणार आहे. फक्त जो मेन मूळ ठेका आहे त्याच्यामध्ये उलटा तिटा आहे आणि चाटेमध्ये धा वाजलेला आहे. तर ते तुम्हाला तसं लिहून देणारच आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही ते प्लीज बघा आणि त्याच्या जसं आहे तसंच वाजवण्याचा प्रयत्न करा. चला परत एकदा वाजवू. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जय जय राम हरी या भजनामध्ये खूप सुंदर हा त्रिताल आहे पखवाजावर वाजवणारा, तो खूप छान प्रकारे वाजतो त्याच्यावर. तर तुम्ही पण असा वाजवण्याचा प्रयत्न करा. परत एकदा सांगतो, जे आपल्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.